रोज रोज चढता यशवती तुझं गोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा काना वाटेत होता आडवा काना वाटेत होता आडवा वाटेत होता घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा कान वाटेत होता आडवा का वाटेत होता आडवा का चावट हाय चावट हाय चावट हाय लय यशोदी तू ग पोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग ೂದರ ಜಾ ದೂದಿ ದೂಧನಿ ಮಥುರೇಶ ಜಾ ಆಡವಾ ಆಡವಾ ಕಾನ ಆ ಕಾಯ सावट हाय सावट हाय लई यशोदे तू जग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग एका जनार्दनी गवळन राधा राधा लागली कृष्णाच्या नादा राधा लागली कृष्णाच्या नादा राधा लागली कृष्णाच्या नादा ना ना एका जनार्दनी गवळन राधा राधा लागली हरी राधा लागली हरी राधा लागली हरी <subsidy> चावट हाय चावट हाय चावट आय यशोदे यशोदी ग पोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग त्याच्या पायाला बांधून ठेवले दोर ग चावट हाय लई यशोदे तुझ पोर ग യാണുടല ദോർ ഗ